नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या vetguru या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या दुधामधील SNF म्हणजे नेमकं काय, आपल्या पशूंच्या दुधातील SNF वाढवण्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर यासंबंधी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, SNF म्हणजे सॉलिड not fat. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे SNF वाढवण्यासाठी आपल्या पशूंचा जो आहार आहे तो संतुलित असणे खूप गरजेचे आहे. यामध्ये हिरवा चारा असेल, वाळलेला चारा असेल किंवा मित्रांनो आपण आपल्या पशूंना देणारा जो खुराक असेल, त्यासोबतच मित्रांनो आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचरचा वापर त्या ठिकाणी करणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना प्री प्रोबायोटिकच्या ज्या पावडर मार्केटमध्ये येतात त्यांचा देखील त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये प्रत्येक 3 महिन्याला त्यांचे जंत निर्मूलन करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये SNF कमी असेल तर त्यासाठी आपण या संपूर्ण विषयावरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.